खोदा पहाड और निकला चूहा अशी गत या शिंदे गटाची झालेली आहे. गेली पंधरा दिवस झालं operation tiger operation tiger याच्या नावाखाली शिंदे गटाचे काही मंत्री महाराष्ट्रभर बोंबलत सुटत होते की आम्ही ऑपरेशन टायगर करणार आहोत आणि ठाकरेच्या पक्षाला खिंडार पाडणार आहोत. काल आपण बघितलो त्यांचा ऑपरेशन टायगर, तर त्यांच्या ऑपरेशन टायगरमध्ये कुठला खासदार गेला नाही ना कोण गेलं नाही, गेला तर तो राजन साळवी. म्हणजे खोदा पहाड आणि निकला चुहा अशी गत या शिंदे गटाची झालेली आहे. शिवसेनेचे सहा खासदार फोडणार, ठाकरेंचे सहा खासदार फोडणार अशा वावड्या उठवल्या गेल्या. परंतु ठाकरेंचे एकनिष्ठ जे काय आमच्या खासदार असतील, नऊ खासदार, ते आमचे एकनिष्ठ खासदार फुटणार नाहीत. त्यामुळे शिंदे गटाने काय आजी माजी जे हौशे नवशे राहिलेले आहेत, जे गद्दारीच्या वाट्यावरच होते गेले वर्षभर, असे हौशे नवशे गवशे ज्यांना शिवसेनेनं वर्षानुवर्ष पदं दिली, जिल्हा प्रमुख दिलं, नगरसेवक केलं, आमदार केलं, तीन तीन वेळा आमदार केलं, पाच पाच वेळा मातोश्रीनं एबी फॉर्म दिला, तिकीट दिली, अशी लोक त्या शिंदे गटात गेलेले आहेत. म्हणून हा ऑपरेशन टायगर जी काय शिंदे गटानं काढलेला ते सपशेल फेल झालेला आहे. आणि त्यांची नामुष्की काल आपण पाहिलेली आहे की राजन साळवीला घेऊन त्यांनी खूप मोठा वावा केली स्वतःची. राजन साळवी हा याचं वय किती झालंय, आता म्हातारपणात काठी येईल त्याला हातामध्ये, अशा माणसाला तुम्ही घेऊन काय साध्य करणार? जे हौशे नवशे गवशे जे काय तुमच्याकडे येत आहेत ते करून करून भागलं आणि देवपूजेला लागलं, अशी काम या शिंदे गटात झालेलं आहे. किंवा हे गद्दार लोक जे चाललेले आहेत त्यांना आयुष्यभर शिवसेनेनं दिलं, चाळीस चाळीस वर्ष पन्नास पन्नास वर्ष यांना पदं दिली, तिकीटं दिली, संपर्क प्रमुख केलं, जिल्हा प्रमुख केलं. हे असे लोक आता गद्दार बनत आहेत का? तर आता सत्तेत आहे शिंदे गट, ईव्हीएमच्या जीवावर सत्तेत जरी असला तर मलिदा खायला मिळतो, पैसा मिळतो, या लोकांना कोट्यवधी रुपये देऊन फोडलं जातंय. या शिंदे गटाला सांगतो, तुम्ही किती जरी प्रयत्न केला उद्धव साहेबाला संपवायचा तर तुमच्या बाप जन्मामध्ये ते शक्य नाही. अरे स्वतःच्या बापाचा अगोदर फोटो लावायला शिका, दुसऱ्याचा बाप चोरणार ही अवलाद उद्धव साहेबाला संपवणार. अरे उद्धव साहेबाच्या बापाचा फोटो लावायचा बंद करा, तुमची लायकी नाही, तेवढी अवकात नाही. तो अधिकार फक्त निष्ठावंत शिवसैनिकाला आहे आणि तुमच्यासारख्या फडतूस लोकांना तो अधिकार दिलेला नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा अधिकार आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकाचा आहे.
त्या कमळाबाईच्या जीवावर तुम्ही जरी आमचा पक्ष चिन्ह जरी घेतला असेल तर स्वाभिमानी शिवसैनिक तुम्ही घेऊ शकला नाही. घेणार तर कोण? गद्दार लोक, जे पैशावर विकले जातात असे लोक तुम्ही घेऊन काय साध्य करणार? अशाने उद्धव ठाकरे संपत नसतात. अरे जागा रिकामी झाली, जे गेलेत ना गद्दार लोक, जाऊ द्या, त्यांच्या ठिकाणी नव्या नव्या पिढीला आम्ही संधी देऊ, नवी पिढी निर्माण होईल. गद्दारांची पिढी बर्बाद होईल, पण नवीन पिढी तयार होईल शिवसेनेमध्ये. नवीन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची एक नवी अशी भरारी झेप घेईल. फिनिक्स पक्षाप्रमाणे आता शिवसेना वाढणार आहे. ही आमची ओरिजिनल शिवसेना. तुमच्याजवळ जर आमदार संख्या जर जास्त असेल, ईव्हीएमच्या जीवावर तुम्हाला वाटत असेल की आमची शिवसेना ओरिजिनल शिवसेना, हा भ्रम आहे तुमचा. तुमचा बाप बसलाय ना दिल्लीमध्ये, त्या बापाच्या जीवावर तुमचा पक्ष चालू आहे. हे छाती ठोकपणे सांगायला शिवसैनिक मागे पुढे पाहत नाही. त्या बापानं, तुमच्या दिल्लीच्या बापानं जर हात काढला तर तुमचा पक्ष, तुमचं चिन्ह सुद्धा राहणार नाही, तुमच्याजवळ ते नाव सुद्धा राहणार नाही. रातोरात कोर्टाचा निर्णय दिला जाईल, पक्षाने चिन्ह ठाकरेचं आहे. काय करणार त्यावेळेस? भाजपमध्ये मर्ज होणार? शेवटी तोच पर्याय तुम्हाला. एक ना दिवस ती परिस्थिती येणार. अरे तुम्ही आज उद्धव साहेबाला संपवायचा प्रयत्न केलात ना, तर कर्म कर्म तुमच्या पाठीमागे राहणार आहे. कर्म, तुम्ही ज्या कर्माने उद्धव साहेबाच्या पाठीमागे हात धुवून लागलात तो कर्मा is back. एक ना एक दिवस तुम्हाला तो तो दिवस येणार, त्यावेळेस तुमच्याकडे कोणी नसणार आहे. तो दिवसही आम्ही पाहणार आमच्या समोर, डोळ्यासमोर. जे तुम्ही केलेलं आहे ते आमच्या डोळ्यासमोर तुम्ही फेडणार आहात. या शिंदे गटाला सांगतो, या गद्दारांना सांगतो, आम्ही खुश आहे, आम्हाला काय गम नाही, आम्हाला काय गद्दार गेले बरं झालं, एक जागा रिकामी झाली. निष्ठावंत शिवसैनिकांची फळी निर्माण होईल, स्वाभिमानी शिवसैनिकांची फळी निर्माण होईल. मरेपर्यंत उद्धव साहेबावर राहणार, मातोश्री बरोबर राहणार, ओरिजिनल शिवसेनेबरोबर राहणार. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितले उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला सांभाळा, ते काम आम्ही प्रामाणिकपणे करणार. पण तुमच्यासारख्या बाडग्यांना सांगतो, अरे तुम्ही किती फोडणार? पैशाच्या जीवावर जास्त वेळ चालत नाही. पैशाच्या जीवावर राजकारण करणं हे जास्त काळ टिकत नसतं. तुम्ही स्वाभिमानी आणि कट्टर शिवसैनिक फोडू शकला नाही, या शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचा शिवसैनिक फोडू फोडू शकला नाही. फोडणार तर कोण? जे आयुष्यभर ज्यांना शिवसेनेनं दिलं, मातोश्रीने दिलं, अशा लोकांना आता जे पडलेले आहेत, आता काय त्यांचं राजकारण त्यांना वाटतंय संपलंय. त्या राजन साळवी तर मी तर म्हणतो, त्या राजन साळवीने स्वतः या पायावर दगड मारून घेतलेला आहे. अरे यावेळेस पडला असता, पुढच्या वेळेस तो आला असता निवडून. किरण सामंतच्या घरचे भांडे धुणार का आता? कुणाच्या घरचे भांडे धुणार?
यावेळेस तू पडला, पुढच्या वेळेस नक्की आला असता निवडून, पण आता तुझे संपले, तुझं अस्तित्व संपलंय, शिवसेना संपले. राजापूरची शिवसेना पुन्हा एकदा निर्माण करू, पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा यंग जनरेशन, यंग पिढी निर्माण करू. जय महाराष्ट्र.